नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत शासन मुरघास खरेदी करण्यासाठी अनुदान देत आहे. या योजनेबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. त्याबाबतचे 7 भाग यापूर्वी, 7 भाग यापूर्वी प्रसारित झालेले असून या चॅनलवरती आपल्याला ते 7ही भाग वेगवेगळ्या योजना आणि त्याचं अनुदानाचं स्वरूप, लाभार्थी निकष काय आहेत, लाभार्थी निवड कशी केली जाते याबद्दलची सविस्तर अशी माहिती त्यामध्ये दिलेली आहे, ती आपण बघू शकता. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुरघास वाटप नेमकं काय आहे, मुरघास खरेदीसाठी किती अनुदान असणार आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेऊयात. मित्रो, हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे पशुपालकांना मुरघास जतन केलेला हिरवा चारा पुरवणे ही एक सिद्ध पद्धत आहे. विदर्भ व मराठवाड्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या वैरणीच्या तुटवड्यावर मुरघास हा एक उत्तम पर्याय आहे. दुधाळ जनावरांच्या आहारात मुरघासचा समावेश केल्याने त्यांच्या दूध उत्पादनात सातत्य राहण्यास मदत होते. उन्हाळ्यात वैरण टंचाई अधिक तीव्र जाणवत असल्यामुळे उन्हाळ्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या प्रकल्पांतर्गत प्रति दुधाळ जनावर प्रतिदिन 5 किलोग्रॅम मुरघास अनुदान तत्वावर पुरवठा करण्यात येईल. अनुदानाचे स्वरूप एका गाई किंवा म्हशीस 3 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिदिन द्यावा लागणारा 5 किलोग्रॅम मुरघास आवश्यक आहे. त्यासाठी प्रति किलो 3 रुपये अनुदान देय राहील. लाभार्थी संख्या 33,000 लाभार्थ्यांना मुरघास वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थी निकष जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालकांनी लाभ घेतलेले लाभार्थी असतील ते यास अपात्र राहतील. अनुदान वितरण लाभार्थ्यांनी मुरघास खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट DBTद्वारे जमा करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्र हो, मुरघास खरेदीसाठी शासन अनुदान देत असून त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून विदर्भ व मराठवाड्यातील शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, पोचवायचा आहे. मित्र हो, तसंच या योजनेचे इतर व्हिडिओही आपण अवश्य बघा, म्हणजे योजनेबद्दलची इत्थंभूत माहिती आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसंच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.